पंजे वाले फिर सबको खुशहाल बनाने आए हैं। अरे बहुत रह चुके बहुत रह चुके बेबस और लाचार। तानाशाही बेकारी भुखमरी पे रोक लगाएंगे, मजबूरों मजदूर किसानों में विश्वास जगाएंगे, बहू बेटियां माँ बहनों को हम सम्मान दिलाएंगे।
अरे काय तुझा सुरुवातीला स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की काल निलेश राणे यांची सभा सोळा तारखेला शिमगातळीच्या पाटपन्हाळे हायस्कूलच्या मैदानात झाली आणि या सभेचं जे कॅनव्हासिंग होतं, त्याचे जे बॅनर होते, ते आपण पाहिले असाल की की एकंदरीत ही सभा लोकांना म्हणजे भास्कररावांना उत्तर देण्यासाठी होती किंवा उद्धवसाहेब गटाचे जे कार्यकर्ते आहेत त्या पक्षाला उत्तर देण्यासाठी होती, हा एक प्रश्नचिन्ह आहे. आजपर्यंत गेल्या दीड वर्षामध्ये राजकारण रसातळाला गेले म्हणतो आपण, जमिनीवरती आले म्हणतो, म्हणजे खालच्या लेवलला एकदम पातळीवरती आलेलं आहे. आज त्याच्यापेक्षाही रसातळाला गेलेलं आहे. कारण आजपर्यंत असं राजकीय व्यासपीठावरती जाहीर अस्खलित शिव्या आणि व्यक्तिगत कुटुंबांवरती आरोप करणारं हे पहिलंच सभा झालेली आहे. खरं म्हणजे अशा पक्ष अशा प्रकारच्या जेव्हा सभा होतात त्या सभा होण्यापूर्वी पोलीस खातं सुरक्षाच्या व्यवस्थेच्या दृष्टीने किंवा न्याय लँड अँड ऑर्डरच्या दृष्टीने सभेपूर्वी जे काय कलम असतं त्या कलमाच्या आधारे त्यांना नोटीस दिली जाते. मग जेव्हा एवढ्या खालच्या पातळीवरती जेव्हा हे सभेचं भाषण झालं, मग अशा प्रकारे भाषण होत असताना पोलिसांनी बघ्याची भूमिका का अजून घेतली आहे? किंवा सभेला जाण्यापूर्वी भास्कररावांच्या कार्यालयाच्या इथे जो काय जाताना दगडफेक केला किंवा जाणून बुजून त्यांच्या कार्यालयाच्या इथे समोर मिरवणुकीने सभेने आले, हा सगळा उद्देश सगळा बघितला तर हे सरकार हे ह्या अशा गोष्टींना खतपाणी घालतंय आणि कोकणामधली असलेली शांतता बिघडवण्याचा प्रयत्न करतंय. काल निलेश राणे यांनी जे काय भाषण केलं आणि त्या भाषणाला तिथे असणारे सगळेच भाजपचे समर्थक असतील किंवा त्यांचे हितचिंतक असतील हे टाळ्या वाजून दाद देत होते. इथे महिलासुद्धा बहुसंख्येने होत्या आणि मग जर अशा एखाद्या महिलेच्या बाबतीत अश्लील शिव्या देऊन किंवा घाणेरडे नको ते आरोप करून प्रामुख्याने शिवसेनेचे पक्षप्रमुख यांच्या सर्व कुटुंबावरती आरोप केलेले आहेत. शिवसेना नेते भास्करराव जाधव यांच्या सर्व कुटुंबावरती नको नको ते खालच्या लेवलला आरोप केले आहेत. आणि त्यामुळं आम्ही आता इथली प-, प्रेस झाल्यानंतर आम्ही सर्व शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी पोलिसांना जाब विचारायला जाणार आहोत की ह्या सगळ्या याच्यावरती कारवाई काय करणार आहात तुम्ही, हे विचारण्यासाठी जाणार आहोत. कारण शेवटी सरकार म्हणून जे काम करायला हवं ते सरकार म्हणून गेल्या दीड वर्षात कुठलंच काम होत नाही आहे आणि ही जर कारवाई झाली नाही तर यापुढे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पुढे भविष्यात काय घटना घडतील हे सांगू शकत नाही. याला जर वेळीच कायदा आणि सुव्यवस्था राखायची असेल तर सरकारने किंवा गृहमंत्र्याने किंवा इथल्या पोलिसांनी वेळीच जर आळा नाही घातला किंवा ब-, याच्यावरती कारवाई नाही झाली तर यापुढे शिवसेना म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने मी या सगळ्या झालेल्या गोष्टीचा निषेध तर करतोच सगळ्यांच्या वतीने, पण यापुढे झालेल्या गोष्टीचं आम्ही जोपर्यंत या लोकांवरती कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही, असं या निमित्ताने मी या पत्रकार निमित्ताने सगळ्या माध्यमातून जनतेला आवाहन करतोय किंवा जनतेला सांगतोय. आम्ही कुठल्याही प्रकारचं आजपर्यंत संयम पाळून या ठिकाणी कोकणामध्ये किंवा प्रामुख्याने रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जी शांतता आहे ती भंग होऊ नये या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय. जे संबंध असतात ते संबंध जपत आलेलो आहोत, पण हे जर एका व्यक्तीमुळे किंवा एका कुटुंबामुळे जर या कोकणातली किंवा रत्नागिरी जिल्ह्यातली प्रामुख्याने शांतता बिघडत असेल, राजकीय वातावरण बिघडत असेल तर त्याला आळा घालण्याचं काम आज शासन म्हणून पोलिसांचं काम आहे आणि ते काम पोलिसांनी करावं यासाठी आम्ही सर्व जे आघाडीचे घटक पक्ष आहेत त्यांना घेऊन आम्ही या ठिकाणी पोलिसांना निवेदन देणार आहोत आणि त्यांना जाब विचारणार आहोत की आपण दिलेल्या नोटिसीवरती काय कारवाई केली हे तुम्हाला सांगण्यासाठी मी या ठिकाणी बोललो. यावर तुम्हाला काय बोलायचं बोला.
तुम्ही आता म्हणाले गप्प बसणार नाही, गप्प बसणार नाही म्हणजे नेमकं पुढची स्टेप काय असेल तुमची?
नाही नाही त्यांनी जी काय भाषा वापरली आहे शिवराळ तर भाषा होतीच आणि शिवसेना नेते भास्करराव जाधव यांना संपवण्याची जी भाषा आहे हे जाहीर बोलतोय. मग असं जाहीर जर बोलणार असेल तर नक्की काय होणार आहे? हे असे जर मुकाट यांचं जे सरकार जर यांच्या जीवावरती सत्तेच्या जोरावरती वाटेल ते बेताल वक्तव्य करत असतील आणि उद्या काय अनुचित घटना घडत गेल्या तर त्याला जबाबदार कोण आहे?
शेवटी व्यक्ती स्वातंत्र्य आहे, आम्ही म्हणत नाही आहे की त्यांनी सभा घेऊ नये वगैरे, सभा घ्यायला हवी, त्यांनी घ्यावी. प्रत्येक पक्षाला अधिकार आहे, प्रत्येक पक्षाला आपली मतं मांडायचा अधिकार आहे. पण अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे आपल्या तरी, माझ्या तरी माहितीनुसार तीस पस्तीस वर्ष मी राजकारणात आहे, आज अशापर्यंत महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये अशा प्रकारचं कधी वक्तव्य जाहीर सभेतनं झालेलं असेल असं वाटत नाही आहे. तुम्ही पत्रकार म्हणून चौथा स्तंभ आहात लोकशाहीचा, आणि त्यामुळे लोकशाही जिवंत आहे किंवा ही आपली जी काय राज्यघटना आहे ती पुढे संविधान हे वाचणार आहे की राहणार आहे, ह्या सगळा आता प्रश्नचिन्हाचा भाग झालेला आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला हे मान्य नाही आहे, आवडलेलं नाही आहे. आणि त्या ठिकाणी त्या व्यासपीठावरती मूळ भाजपचे सुद्धा लोकं होते, नातूसाहेब होते, यांनीसुद्धा त्या ह्याला प्रतिसाद देणं ही भाजपची संस्कृती आहे का? मूळ जे भाजप आहे त्याची ही संस्कृती आहे का? त्याला दाद देणं, टाळ्या देणं किंवा हसणं वाक्यावरती ही संस्कृती नाही आहे. त्यामुळे मूळ भाजप राहिलेली नाही आहे. हे सगळे दत्तकपुत्र घेतलेले आहेत सगळे भाजपमध्ये, तीच भाजप चालवत आहेत महाराष्ट्रातली. आणि त्यामुळं भाजपची काय अवस्था आहे ती आपण सगळेजण पाहतोय, कारण हे सगळे बाहेरनं आलेले लोक भाजप चालवत आहेत. यांना अजून लोकसभेला उमेदवार नाही मिळालेला आहे या ठिकाणी रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये. आणि त्यामुळं निलेश राणे जे काय बॅनर लागले त्याच्यावरनं मग लोकसभेतनं रणांगणातनं पळ का काढला? त्यांना जर एवढं हे होतं तर त्यांनी लढायचं होतं ना, हारजीत असतेच. टायगर वापस आ गया तर टायगर काय, टायगर रणांगण पळून जात नाही ना, बरोबर ना?
काल जर आपण एकंदरीत बघितलं तर आपण साधारणपणे भास्कर जाधव आणि त्यांच्याबरोबरचे असणारे समर्थक, पण समोरच्या बाजूला निलेश राणे आणि त्यांच्याबरोबरचे समर्थक हे कुठेही स्थानिक पातळीवरचे दिसले नाहीत. हे सगळे पर जिल्ह्यामधून आलेले होते असं वाटतं का?
हां, हे सगळे मुंबईतनं आलेले आहेत, कारण त्यांचं कालच्या ह्याच्यातनं माहिती मिळाली ती की ते मुंबईतनं आले. तर मुंबईतनं येणारा माणूस गुहागरला जाताना तो काही रेस्ट हाऊसला उलटा जात नाही ना. एक तर दापोली मार्गे गुहागरला पण रेस्ट हाऊस आहे, तिथे फ्रेश व्हायचं असेल तर जाऊ शकतो. पण हे जाणून बुजून काहीतरी इथे शांतता बिघडवायची आणि या दृष्टीनेच तो हा दौरा होता. आणि त्यामुळं मी या गोष्टीचा जाहीरपणे निषेध करतोय. आम्ही शिवसेनेतर्फे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेतर्फे, आणि पोलिसांनी यावरती काय कारवाई करावी याचा जाब विचारण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला डी वाय एस पी ऑफिसला जातोय.
निलेश राणेंनी त्यांच्या भाषणात असं म्हटलंय की भास्कर जाधवनी सुरुवातीला आम्हाला डिवचलेलं आहे आणि म्हणून आम्ही त्याचं उत्तर द्यायला आलेलो आहे.
भास्कर जाधवांनी त्याचं उत्तर दिलं नाही का? भास्कररावांनी काल उत्तर दिलं ना.
जेव्हा उद्धव साहेबांवरती हे वाटेल ते आरोप करत होते तेव्हा नेते म्हणून किंवा प्रवक्ते म्हणून भास्कररावांनी त्याच्यावरती त्यांना उत्तर दिलेलं होतं. पहिली सुरुवात त्यांनीच केलेली आहे. आजही ते उद्धव साहेबांवरती एवढं बोलतात, ज्या ठाकरे कुटुंबामुळे तुम्ही मोठे झालात, आज ही सगळी मस्ती कशासाठी आहे, कशाच्या जीवावर आहे? आज हे महाराष्ट्रातले मालक असल्यासारखे वागतायत, बोलतायत. म्हणजे ह्यांना कोणी काय हे नाही आहे, कायदा सुव्यवस्था नाहीच आहे. हे काही बोलले तरी खपून घ्यायचं आहे असंच दिसतंय ना एकंदरीत. यांच्यावर कारवाई होत नाही, कायदेशीर कारवाई व्हायला हवी. आता कालच्या सभेवरनं जर नोटीस दिली असेल तर कायदेशीर कारवाई व्हायला हवी आहे. का पोलीस घाबरतायत?
मग याच्यावर तुम्ही का तक्रार करणार आहात का?
त्यांनी आता चिप
जाणार ना आता निवेदन देऊन जाब विचारणार ना आम्ही पोलिसांना.
पण त्यांनी आता चिपळूणात पुढची सभा होईल असं त्यांनी डिक्लेअर केलं आहे.
कोणाची? हे बघा, सभा घेणं वगैरे हे सगळे आहे, ही तुम्हाला संस्कृती पटते का?
निलेश राणे.
आजपर्यंत जाहीर सभेमध्ये अशा प्रकारचे शिवराळ भाषा करून व्यक्तिगत त्यांच्या कुटुंबावरती, उद्धव साहेब असतील किंवा भास्करराव असतील, ही टीका करणं हे तुम्हाला तरी शोभतंय का? पटतंय का या गोष्टी? सुसंस्कृत लोक, कोकण जो आहे शांतता आहे, सिंधुदुर्गात ज्या घटना घडत गेल्या आजपर्यंत, निवडणुका आल्या का, त्याच घटना आता या रत्नागिरी जिल्ह्यात म्हणजे ते वा इकडे ती कीड अशी इकडे सरकत सरकत आलेली आहे.
पण साहेब, एक विषय तुमच्या लक्षात आला की नाही माहिती नाही, त्यांना काही ते निवडणूक लढवायची नाही, गुहागरला पण लढवायची नाही ना या मतदारसंघात पण नाही. ते जाणून बुजून तुम्हाला उचकवण्याचं काम करतात. पण तुमचा स्टँड काय असणार हे परत परत मी तुम्हाला विचारतो, हे परत परत ते करत राहणार आहे.
काय आमचा स्टँड आता आमची भूमिका ठरेल ना.
मग?
एवढ्या खालच्या लेवलला स्तरावरती जाऊन जर पक्षाच्या नेतृत्वावरती आरोप होत असतील तर त्याचं धोरण ठरेल ना आमचं. पण
पण एक एक त्याच्यामध्ये आहे की
कायदा सुव्यवस्था सगळ्यांसाठीच सारखी आहे.
हो कदम साहेब, आता ही घटना घडली म्हणून तुम्ही स्टँड घेणार, काहीतरी भूमिका तुम्ही ठरवणार. मागच्या मला वाटतं वर्ष दोन वर्ष झाले भास्कररावांच्या घरावर पण हल्ला झाला, त्यावेळेला तुम्ही मोर्चा आणलात, मोर्चा म्हणजे धडक दिली पोलीस स्टेशनला, पुढं काय झालं त्याचा, पुढं काय झालं?
काढला की मोर्चा आम्ही. पुढे आता पोलिसांनी तपास केला नाही ना,
पोलिसांना तरी ते दीड वर्षात दोन वर्षात जाब कोणी विचारलाय का की बा तुम्ही काय केलं नेमकं?
विचारलेला की आम्ही, अजून आरोपी गावत नाहीत, सीसी कॅमेरे भेटत नाहीत.
मग त्यांनी काय सांगितलं त्याच्यावर? म्हणजे गावात नाही म्हणून शांत बसणार तुम्ही? दहा वर्ष बसणार, पंधरा वर्ष बसणार का वीस वर्ष बसणार?
नाही, पण तो कि तो तो विषय किरकोळ होता, तसा एवढा काय वाढवण्यासारखा नव्हता. पण आज जी काय जी भाषा, शिवराळ भाषा, तुम्ही सगळं भाषण ऐकलं असाल, मी सुद्धा ऐकलं, हे हे तुम्हाला पटण्यासारखं आहे का?
नाही, तो आहेच तो विषय. आम्हाला पटत नाही, आम्ही सांगतो ते तुम्हाला लागलं ना.
आम्हाला काही पटत नाही.
हा,
तुमच्या दोघांच्या भांडणात आम्हाला कुठं ओढायचं नको, ओढू नका. तुमचं काय असेल ती भूमिका स्पष्ट करा.
अशी एक असं अशी एक चर्चा आहे साधारण एक एक
हे बघा, मी संघटना म्हणून मला जे वाटतं जिल्हा प्रमुख म्हणून किंवा माझ्या सहकारी तालुका प्रमुख आहेत, बाळा कदम आहेत, आमचे जे उपशहर.
Thank you. थांबा, एक
प्रमुख आहेत, हे सगळ्यांना आम्हाला जे एक पक्ष म्हणून जे वाटतंय ती आम्ही भूमिका मांडलेली आहे. ही संस्कृती नाही आहे आणि ह्या जे सिंधुदुर्गात यापूर्वी घडत होतं ते रत्नागिरी जिल्ह्यात होऊ नये म्हणून यासाठी पोलिसांना आम्ही निवेदनाद्वारे
नाही नाही माझा एक प्रश्न यासाठीच आहे, तुम्हाला जर शांतता बाळगायची अशी इच्छा आहे तर भास्कर जाधव स्वतःहून आता याच्यापुढची व्यक्तिगत टीका वगैरे किंवा नकला वगैरे ज्या काही चालतात ते टाळणार आहात का?
त्यांनी डिक्लेअर केलं की परवाच सांगितलं ना, त्या रत्नागिरी टाइम्स नावाचं जे इलेक्ट्रॉनिक्स चॅनल आहे, माझं काही हे नाही आहे, व्यक्तिगत काही नाही आहे, त्यांनी आरोप केले म्हणून मी ते केले आणि तो विषय संपलेला आहे, त्यांनी सांगितलं.
नाही, पण
नाही, नाही,
असंही म्हटलं जातंय
याच्यामध्ये
याच्या याच्यापुढे
की
याच्यामध्ये हो हो बाबूसाहेब
आता हे प्रकार थांबतील का?
परत जात होतो तसा बघतो.
बाबूसाहेब तुमचं म्हणणं बरोबर आहे. विषय असा आहे की निलेश राणे पण वारंवार ते सांगताय की मुळात सुरुवात कुठून झाली तर ती कणकवलीच्या सभेतून झाली. कणकवलीच्या सभेत जेव्हा भास्कररावांनी वैयक्तिक पातळीवर टीका केली, त्या टीकेला उत्तर देण्यासाठी ते इकडे आले. हा पुढचा गोंधळ झाला तो कसा झाला, काय झाला, त्यातल्या काय त्रुटी, कोणाच्या चुका, या जगजाहीर आहेत. पण सुरुवात तिकडून झाल्यानंतर त्याला प्रत्युत्तर अशा पद्धतीने मिळालं. म्हणजे सभ्यपणा आणि सगळ्या सुसंस्कृतपणा हा कुठेतरी पाळायचा.
बघा, माझ्या माहितीनुसार कणकवलीला जी सभा झाली त्याच्यामध्ये एवढ्या काय खालच्या लेवलला अशी काय भास्कररावांनी टीका केलेली नाही. ते जे नेहमीच बेताल वक्तव्य करतात नितेश राणे आणि निलेश राणे, त्याच्यावरतीच ते बोललेत. त्यांच्या व्यक्तिगत घरगुती काय विषयावरनं काय कोणाच्या बोललेलं नाही आहेत.
महाड पोलादपूरला पण ज्यावेळेस सभा झाल्या तिथं भांडण वैयक्तिक सगळं वैयक्तिक पातळीवर दोन्ही ठिकाणी कदम साहेब गाड्या घसरलेल्या आहेत. ऍक्शनला रिएक्शन ही म्हणायची का?
नाही, तो तुम्ही ठरवायचा विषय ॲक्शनला रिॲक्शन. पण जी कालची सभा आहे त्या सभेचा निषेध करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. अशा एवढ्या खालच्या स्तरावरती, खालच्या लेवलला शिवराळ भाषा आणि व्यक्तिगत कुटुंबाच्या, म्हणजे पूर्ण फॅमिलीवरती, दोन्ही कुटुंबाच्या, म्हणजे शेवटी आमचं दैवत आहे. शिवसेना प्रमुखांचे सुपुत्र उद्धवसाहेब ठाकरे हे आमचं दैवत आहे बाळासाहेबांनंतर.
निलेश राणेंची सभा होती, पूर्वनियोजित होती.
हां
निलेश राणेंची सभा पूर्वनियोजित होती असं म्हटलं जातंय की भास्कर जाधव तिथे थांबले नसते तर हा एवढा मोठा राडा झाला नसता.
हां
तुम्हाला काय वाटतं?
कसं थांबले नसते का? का त्यांनी का थांबवले? ते त्यांच्या इथं थांबणारच ना. आणि मागच्या वेळेला जेव्हा कार्यालय फोडले तेव्हा
एवढा मोठा
नाही राजू,
नव्हते भास्करराव, तेव्हा कार्यालय कोण नसताना कार्यालय फोडलं,
एवढा मोठा मॉब घेऊन थांबले.
राजू
मग तसं काय केलं नाही असतं मग?
तो असताना ह्याला पोलिसांनी तिथं समोर स्वागताला परवानगी दिली कशी?
आणि एवढी पोलिसांची कुमक होती, पोलिसांनी थांबवायला होतं.
हा, हा त्याच्यासुद्धा मोठा आहे.
पोलीस संरक्षण काय कमी नव्हतं काल.
महामार्गावर परवानगी देणं हाच मूळ हाच
परवानगी दिली कशासाठी दिली? हा
दगडफेक झाल्यानंतर अश्रुधूर करतात, त्याच्या आधीच तुम्ही थांबवायला होतं ना.
मोठी गोष्ट.
त्या गाड्या थांबायचा संबंधच काय होता?
पोलिसांनी.
गाड्या जायच्या होत्या त्यांनी जायचं होतं, सार्वजनिक रस्ता होता, गाड्या पाठवा पाठवायला हव्या त्या पोलिसांनी.
भास्करराव सांगत होते गाड्या पाठवा, पाठवा, भास्करराव सांगत होते.
हा बोल जरा, जरा बोला.
एक एक एक
कणकवलीच्या सभेनंतर ज्या पद्धतीने निलेश राणेंनी जे वक्तव्य केली आणि ज्या पद्धतीने सोळा तारखेला गुहागरमध्ये सभा घेण्यास सांगितलं, तत्पूर्वी माजी मुख्यमंत्री नारायण राणे साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये असं एक वक्तव्य केलं होतं की म्हणजे त्यांना कानपडवा मारा वगैरे अशा पद्धतीची भाषा केली होती. काल जर तुम्ही सर्व प्रकार बघितल्यानंतर की गुहागरच्या सभेमध्ये शेवटी कसं आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला सभा घेणं किंवा एखाद्या गोष्ट उत्तर देणं हे प्रत्येकाला अधिकार आहे. विशेषतः त्यांनी ज्या पद्धतीने टीका टिप्पणी ही प्रत्येक ठिकाणी होत असते, परंतु ज्या पद्धतीने खालच्या दर्जावर जाऊन म्हणजे एखाद्याच्या घरी एखाद्याच्या आई आईच्या विषयी बोलणं किंवा त्याच्या पत्नीच्या विषयी बोलणं अशा पद्धतीची भाषा शिवळा भाषा वापरली गेली. आणि खऱ्या खरं जेव्हा ही बैठकी जे काही सभेच्या आधी ज्या जी काही टीजर येत होते, जी काही बॅनरबाजी होत होती, त्या पार्श्वभूमीवर जो शिवसैनिक आहे, चिपळूणमधला असेल, गुहागरमधला असेल, त्या सर्व शिवसेनेला वाटत होतं की ज्या पद्धतीने गेल्या वेळेला भास्कररावांच्या कार्यालयात हल्ला झाला होता, की ज्या पद्धतीने राणेंची संस्कृती आहे त्या पद्धतीनं काही घ घटेल असं वाटत होतं. कुठेही भास्करराव जाधव किंवा आम्ही पक्षाच्या वतीने कोणालाही कुठल्याही कार्यकर्त्याला बोलवलं नव्हतं. स्वयंस्फूर्तीतून कार्यकर्ते हे त्या ठिकाणी जमा झालेले होते. खरं तर माझं म्हणणं आहे की पोलिसांनी कार्यालयाच्या समोर पाकनाका अगदी शंभर मीटरच्या अंतरावर पण नाही आहे, तिथं क्रेन आणि क्रेन आणून त्याचं स्वागत केलं. ठीक आहे, स्वागत करणं काही अपरिहार्य नाही आहे, स्वागत करू शकतो कोणी कोणत्या पक्षाचं, पण त्यानंतर जी मिरवणूक तिथून सुरू झाली, खरं त्या नॅशनल हायवेवर अशा पद्धतीने परमिशन दिली जाऊ शकते का? आणि या सर्व गोष्टीला एवढी वादाची किनार होती किंवा जे पूर्वीचे अनेक प्रसंग आहेत, म्हणजे भास्करांच्या घरावरचा हल्ला असू दे, भास्करांच्या कार्यालयावरचा हल्ला असू दे, किंवा ज्या पद्धतीने अनेक घटना ह्या इथे वादग्रस्त किंवा भानगडी झाल्या ते सगळ्यांना माहिती आहे. असं असताना देखील पोलिसांनी त्यांना परमिशन दिली. आणि जी रॅली जेव्हा सुरू झाली त्या रॅली सुरू झाल्यानंतर त्या बँजोच्या बॅ बँजो का काय ते वाजत होतं त्यावर मगाशीच पत्रकारांनी जो प्रश्न विचारला की मी तुम्हाला सांगेन की स्थानिक भाजपचे कार्यकर्ते मला वाटतं दहा पंधरा पण नसतील, परंतु खूप मोठ्या प्रमाणावर बाहेरून आलेले जे जी काही मंडळी होती तर त्यांचे तुम्ही जर अश्लील हावभाव जर बघितले असते असतील किंवा ज्या पद्धतीने घाणेरडे शब्दामध्ये जे उच्चार करून ते जे काही शिव शिव शिवराळ भाषा करत होते, या सर्व सर्व भूमी भूमिकेमुळं शिवसैनिक कुठेतरी म्हणजे जोशात आला आणि ते जोशना घोषणा देत होता. तत्पूर्वी भास्करराव, ज्या तुम्ही म्हणता की भास्कररावांनी तत्पूर्वी त्या सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं आम्ही की बाबा ठीक आहे, पोलिसांचं काम करतात, आपण सर्वांनी आपण घरी जायला काही हरकत नाही. पण त्यानंतर जी भास्कररावांनी भाषण केल्यानंतर कार्यकर्ते जायला सुरुवात झाली होती आणि त्यानंतर जे काही झालं म्हणजे बँजो आणि त्यानंतर जे काय हे होते या गोष्टी जर पोलिसांनी थांबवल्या असत्या तर पुढील गोष्टी झाल्या नसत्या. आणि आमचं तर म्हणणं आहे की पूर्ण नियोजनामधनंच म्हणजे ज्या पद्धतीने आधी सांगत होते मीडियाला की त्यांना आम्ही कान पडवू, त्यांना हे करू, ज्या पद्धतीने भाषा होती तर त्या गोष्टीने उद्दिष्ट ठेवूनच ते सगळ्या प-, तयारीने आले होते आणि तशा पद्धतीची सुरुवात समोरून झाली. तुम्ही जर पाहिलं असेल तर आ-, आमच्या साईडला जिकडे जी काही मंडळी उभी होती त्यांच्यावर त्यांनाच जास्त ते जखमी झालेत किंवा त्या साईडच्याच गाड्या फुटल्या गेलेल्या आहेत. तर मग आमचं तर असं आहे की यांनीच पूर्वनियोजित कट राखून असून हे स्टंटबाजी समोरच्याच मंडळींनी केलं असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि हे समोर आणि हे दुर्दैवाची गोष्ट आहे की प-, पोलीस खूप मोठ्या संख्येनं हजर असताना असा प्रकार या ठिकाणी घडणं हे, अ, दुर्दैव आहे की आणि नक्कीच, अ, आपली जी चिपळूणची संस्कृती आहे त्या संस्कृतीला काळिंबा फासणारं आपल्या चिपळूणमध्ये राजकारण आपण गेले अनेक वर्ष पाहतोय, पण एवढ्या खालच्या स्तरावर, अ, जाऊन घडणारी ही घटना ही निषेधार्ह आहे. आणि नक्कीच आम्ही या ठिकाणी शिवसेना म्हणून, अ, नक्कीच या ठिकाणी पोलिसांकडं आम्ही या दाद मागणार आहोत. आणि याच्यावर क-, हे जे आहेत म्हणजे आजची परिस्थिती बघितली तर काल पण मी गुहागर सभा आपण किती जणांनी ऐकली मला माहीत नाही. त्या सभेमध्ये, अ, आपल्या चिपळूण शहराच्या माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांचं भाषण आपण ऐकलं असेल तर त्यामध्ये त्यांनी म्हणाल की भास्करराव स्त्रियांच्या विषयी विषयी असं बोलतात असं त्या, त्या भाषणात बोलले आणि त्यानंतर नि-, निलेश राणे हे भाषणात उभे राहिले होते. अ, तर नका मी स्वतः उच्चारू पण शकत नाही अशा पद्धतीने आई बहिणींच्यावर शिव्या ज्या दिल्या गेल्या. मी खऱ्या अर्थाने त्यांना विचारेन की त्या भाजपच्या, अ, जे आहेत, अ, जिल्हा अध्यक्ष आहेत की अशा पद्धतीची शिवराळ भाषा किंवा, अ, म, जी देणं ही बरोबर आहे किंवा आई किंवा कुटुंबावर कोणी जाणं ख-, हे चांगलं आहे का? आणि ही संस्कृती नाही आपली. अ, खरं तर, अ, मला सांगायचं आहे की ही सर्व म-, बी जे पी आणि शिवसेना गेले अनेक वर्ष सत्तेमध्ये राहिलेला पक्ष, एकत्र राहिलेली मंडळी आहेत. परंतु अशा पद्धतीने शिवसेना देखील, अ, स-, आम्ही, अम, अनेक ठिकाणी रस्त्यावर उतरतो, अनेक ठिकाणी लढे आम्ही देतो किंवा अनेक भा-, अनेक यापूर्वी झालेल्या भानगडीमध्ये शिवसेने सक्रिय असायचं, पण अशा पद्धतीने कुटुंबाकडे कोण गेलेलं नाही. आणि हे जे जातं हे, अ, कुठेतरी थांबलं पाहिजे असं मी या, आजच्या या परिचयातून व्यक्त करतो.
काल शेवटचा प्रश्न, काल बघायला गेलो तर चिपळूणचे पोलीस निरीक्षक होते, डीवायएसपी पण होते. आता परत तुम्ही जाणार आहात त्यांच्याकडे त्यांना जाब विचारायला. त्यांना किती दिवसाचा असं अल्टिमेटम देण्याचं ठरवलंय का तुम्हाला निर्णय मिळण्याचा, की तुम्ही एस पीकडे तक्रार करणार आहे?
ठीक आहे, आता तिथे गेल्यावर ठरेल काय ते. तुम्ही या तिथे, तुम्हाला वेळ असेल तरी या. धन्यवाद.